अ, नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz आणि आज आपण अ, धायरी या भागामध्ये D S K विश्व म्हणून एक मोठी सोसायटी आहे आणि या सोसायटीमधल्या महिलांना किंवा इथल्या नागरिकांना कुठल्या कुठल्या समस- समस्यांना सामोरं जावं लागतं या सगळ्यांवरती आपण एक आढावा घेतोय. गणपती बाप्पाच्या मंदिराच्या तिथे खूप साऱ्या महिला इथे संध्याकाळची आरती करायला बसलेल्या होत्या. सो मी त्यांनाच विचारणार आहे. अ, आजी, काय नाव तुझं?
कविता अशोक नितनवरे.
अ, इथे D S K मध्ये राहता?
हो.
बरं, अ, निवडणुका होणार आहेत महानगरपालिकेच्या. अ, काय वाटतंय तुम्हाला, काय काय समस्या आहेत ह्या भागामध्ये?
<laughs> आता आम्ही आहे काही नवीनच आलोय म्हणायला <laughs> इथं.
समस्या नाही आहेत काही?
नाही, समक्ष भरपूर असतील, पण आता आपण नवीन आलोय, आपण काय सांगता येत नाही एवढं.
माहिती नाहीये. बरं बरं बरं. आजी, काय नाव तुझं?
शारदा पोकळे.
इथेच राहते?
हो, इथं खाली.
बरं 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 बरं. ह्या भागामध्ये रस्ता असेल किंवा पाणी असेल, कसं आहे इकडे?
छान आहे, पाणी बी, रस्ता बी.
बरं आहे? हो, म्हणजे अं, रस्ते खराब नाहीये, सगळं छान आहे?
हो. नाही, सगळं छान आहे.
अरे वा. बरं, येणाऱ्या निवडणुकांमध्ये नगरसेवक कसा असला पाहिजे, काय सांगशील?
छान पाहिजे तो बी, सगळं करायला, रोड, रस्ते, पाणी.
हा, काम करायला पाहिजे ना?
हा, पण आता पण सध्या चांगलंच आहे.
बरं बरं. सगळं चांगलं आहे.
हो, रस्ते.
कचरा उचलला जातो?
हो.
प्यायचं पाणी आहे इकडे?
हो, सगळे.
बरं बरं, ठीक आहे. तर आजीला काही समस्या नाहीये. अ, तुमचं काय नाव काकू?
विजया प्रमोद जोशी.
इथे राहता तुम्ही?
मी सावित्रा उधमपूरमध्ये राहते.
बरं बरं. काय इकडच्या भागातल्या काय समस्या आम्ही जाणून घेतोय?
सगळं तिकडं तर मला काही सा- वाटत नाही तसं तसं काही वाटत नाही इकडं काही आहे नाही, मला काही म्हणजे मी रोज हरिपाठाला येते, मला काही लक्षात येत नाही माझ्या काही.
हा, समस्या नाहीये काही? हा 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 बरं.
हां,
नाही, अ, तुम्ही ज्या भागात राहता तिथे काही आहे?
तिथं आहे, सगळं आहे व्यवस्था.
अ, रस्ता छान आहे?
हा, रस्ता रोड आहे.
कचरा, पाणी वगैरे सगळं?
हा, आहे, सगळं आहे.
महानगरपालिकेचं पाणी पोहोचतं? पालिकेचं पाणी असतं?
आहे पाणी, हा, कॉर्पोरेशनचं पाणी.
कॉर्पोरेशनचं पाणी आहे. बरं बरं. येणाऱ्या निवडणुकांमध्ये नगरसेवक कसा असला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
हा, आपण काय सांगणार
<laughs> तुम्ही मतदान करणार आहात तर तुम्हीच सांगणार आहात की अरे बाबा रे, माझं हे काम झालं पाहिजे किंवा ते काम झालं पाहिजे. मतदाताच सांगू शकतो ना?
ते काय ते उद्याचं काय सांगू शकतो आपण.
<laughs> सो काकूंना हा.
त्या त्या वेळेस त्या त्या वेळेसचा प्रश्न आहे ना शेवटी, त्या त्या वेळेसचा प्रश्न आहे, आता काही सांगू शकत नाही.
त्या त्यावेळेस खरंय, खरंय.
हो ना.
पण अनेक वर्ष आपल्याकडे नगरसेवकही नव्हते ना, निवडणूक झाली नव्हती.
हम्म. हो ना, आता त्या त्या वेळेसचा प्रश्न आहे.
बरं, बरं.
हो ना.
ठीक आहे. अ, काय नाव आपलं?
अलका पाटील.
बरं, इथेच राहता?
हा, जस्ट आलोत आम्ही.
बरं.
हा हा.
सो इथलं काही माहिती आहे तुम्हाला की रस्ता असला पाहिजे छान?
मला हा रस्ता खूप खराब वाटतोय, बिकानेर पर्यंत कचरा खूप आहे.
हा, राईट. कचरा खूप आहे, उचलला गेला पाहिजे.
हा हा, उचलला आणि खूप छोटा रस्ता आहे, पायी जाणाऱ्यांना त्रास होतो.
हा, पायी जाणार आणि परत एका वेळेला दोन वाहनं पण जाऊ शकत नाही, छोटा रस्ता असल्यामुळे, हो ना,
नाही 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 नाही. हा हा हा. पायी आपण संध्याकाळी किंवा दुपारी कधी जायचं म्हणलं तर खूप अडचण आहे. आणि कचरा, पायात कचरा रस्त्यावर.
अडचण होते की नाही? बरोबर.
हा,
बरं, सुरक्षेच्या संदर्भात कसं वाटतं तुम्हाला?
नाही, सेफ्टी आहे आहे आहे.
सेफ्टी आहे? अरे वा.
कचरा आणि रस्ता.
कचरा आणि रस्ता हे दोन महत्वाचे मुद्दे वाटतात.
हा हा, मला वाटते ना.
गुड. तुम्हाला काय वाटतं, काय महत्वाचं आहे इकडे?
तर आम्ही पण नवीनच आहे, तर मी इथं जास्त दिवस नसतेच राहायला, आम्ही थोडे दिवस असते असे टेम्पल.
हा हा बर बर हा हा
तरी पण रस्ता हा महत्वाचा आहे, तर छान झाला पाहिजे.
रस्ता छान झाला पाहिजे. अगदी हे उखडलेलं.
आणि ट्रॅफिक खूप असतं, त्यामुळे संध्याकाळी तरी चालताच येत नाही,
हा, संध्याकाळी जरा प्रॉब्लेम आहे.
प्रॉब्लेम येतो.
बरोबर.
दिवसभर पण ट्रॅफिक असतेच, भरपूर असतंय तसं.
हा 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 तर ते क्लिअर व्हायला हवं.
हा, कचऱ्याची स्वच्छता झाली पाहिजे.
कचरा पडून असतो तिथे ना बरेच दिवस, कुणी उचलत नाही.
पडून असतो तो बरेच दिवस पडून असतो, उचलत नाही.
सो नवीन नगरसेवकांनी ही सगळी कामं केली पाहिजे असं वाटतं.
हा, केली पाहिजेत नगरसेवकांनी आणि सर्वांची भेटीगाठी घेऊन समस्या सोडवल्या पाहिजेत त्यांनी सगळ्यांच्या.
राईट राईट. असं नाही की निवडणुकीला येऊन भेटतात आणि नंतर काय होतं.
हा, नंतर परत निवडून आल्यानंतरही तुम्ही यायला पाहिजे, भेटलं पाहिजे, तुम्ही मीटिंग घेतल्या पाहिजे तुम्ही असं.
यायला भेटलं पाहिजे नागरिकांशी संवाद साध. हो. वा, काय करता तुम्ही?
मी काय नाही, मी गृहिणी आहे, पण मी माझ्या ग्रॅज्युएशन त्यावेळी केलेलं आहे. ऐंशी सालची मी बी एस सी आहे, गोल्ड मेडलिस्ट आहे मी युनिव्हर्सिटीचे.
वा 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 वा. त्याच्यामुळे तुम्ही मांडू शकता की नागरिकांच्या काय काय समस्या आणि त्याच्यावर काम व्हायला पाहिजे.
मांडू शकते मी. हम्म, हा, काम व्हायला पाहिजे.
येस.
हम्म.
काय नाव तुमचं काकू?
माझं मंगल वसतकर. हा हा, इथे ओमेगाला राहते.
बरं, इथेच राहता? बरं, तुम्हाला काय वाटतं, काय समस्या आहेत आपल्याकडे?
हा, मला पण हेच वाटतं की कचरा खूप आहे आणि रस्ते चांगले नाही आहे, गर्दी फार आहे आणि अरुंद रस्ते आहेत.
हा हा, गर्दी आहे.
रस्त्यांची वाढ मोठा केला पाहिजे रस्ता आणि खूप ट्रॉफिक राहते आणि खूप म्हणजे
बरोबर बरोबर. पण अ, रात्रीचे ह्या रस्त्याला लाईट्स असतात?
लाईट पण कमी आहेत.
हा
हा, लाईट पण जास्त नाही आहेत लाईट. हा, आणि
हा. आणि पावसाळ्यात त्याचं काय हाल होतात ह्या रस्त्याचे?
खूप खराब हाल आहेत.
हा, बरोबर.
पाणी सगळं वरून येतं इथे, प- पूर्ण सावित्री गार्डनच्या जवळ पाणी थांबतं, तर त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे नगरसेवकांनी. आणि आधी जे येतात ना भेटायला, ते नंतर पण यायला पाहिजे.
हा, बरोबर आहे.
आता आम्ही बारा तेरा वर्ष झाले इथे राहतो, पण आहे म्हणजे असं.
फक्त निवडणुकांपुरतं नाही. हा.
आणि कचरा फार आहे, ढीग आहेत रस्त्या रस्त्याने उचलल्याच जात नाहीये ढीग पूर्ण.
तो उचललाच जात नाहीये.
तुम्ही पूर्ण रस्त्याने गेलात.
मग इथल्या नागरिकांनी काही आवाज उठवला नाही या संदर्भात?
हा, आता काय उठवतात नाही आता माहिती नाही, पण ते दिसतच नाहीत ना आम्हाला कधी.
हम्म, हम्म.
मग कसं हे करणार म्हणजे असं.
नाही, आता तर नगरसेवक नव्हतेच मुळात, कारण आपल्याकडे निवडणुका झालेल्या आहेत.
हा हा हा, मग ते त्यांनी थोडं लक्ष द्यायला पाहिजे, मला तरी असं वाटतं.
हा,
आणि रस्त्याची पण सुधारणा केली पाहिजे.
रस्ते चांगले असायला पाहिजे.
हा हा, चांगले असायला पाहिजे.
बरोबर, कारण उखडलेला रस्ता इकडे येताना हो, धूळ आहे आणि
आणि ना अ, खूप आहे रस्ता हा सगळा धूळ आहे, रस्ता खराब आहे आणि ढीग आहेत कचऱ्याचे, अगदी अक्षरशः ढीग आहेत.
हा, ते उचलला गेलं.
हा, उचलला गेला पाहिजे, तर उचलत नाही.
कसा नगरसेवक असला पाहिजे?
नगरसेवक कसा पाहिजे, ते काळजी घेणारा पाहिजे आणि लक्ष देणारा पाहिजे. तुम्ही या एरियाचे आहेत तर मग त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे ना.
हम्म.
जेव्हा तुम्ही मत द्या, म्हणजे जेव्हा मतदान असतं तेव्हा तुम्ही येता, तसं नंतर पण थोडंसं विचारपूस चौकशी करायला पाहिजे, आलं पाहिजे.
आलं पाहिजे.
बस तेवढंच माझं.
बरोबर. काय सांगाल, का काय वाटतं तुम्हाला ह्या परिसरात काय काय समस्या आहेत?
<laughs>
मी कुंदा नेत्रे, मी प्रा- प्राध्यापिका आहे.
हा हा.
मला इथं जे अकरा वर्ष झाले आहे घरी इथे राहतो आम्ही. पहिल्यांदा म्हणजे इथला ना सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे रस्ता खूप घाण आहे.
हो.
अगदी आठ दिवसात टाकतात, रात्रीतून डांबरीकरण करतात, दोन दिवसांनी रस्ता उखडलेला असतो.
मग आता ह्या पॉईंट तुम्ही तुमच्या पद्धतीने सहाय्य करा, पण तो रस्ता कसा असेल हे तुम्ही पहा.
हो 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 हो
रस्ता नीट होत नाही. दुसरं म्हणजे पाणी आहे, पण जे आता काही भागांमध्ये पाणी, नगरपालिकेचं पाणी इतकं कमी दाबाने येतं की ते पाणी प- पुरवठा पूर्ण होत नाही. टँकरची मागणी प्रत्येक ह्या बिल्डिंगला इकडे करावी लागते.
हो, आता सध्या टँकर येतो इकडे?
टँकर दररोज, आता सुद्धा पावसाळा असून सुद्धा प्रत्येक ठिकाणी टँकर येतात. गा- नगरपालिकेचं पूर्ण पाणी येत नाही.
पाणी नाही.
आता नगरपालिकेत हा एरिया सगळा येतो.
हो.
मग इथं इथपर्यंत त्यांचे नगर म्हणजे जे कामगार असतील ते झाडायला, कचरा उचलायला पूर्ण यायला पाहिजे. कामगार कधी इकडच्या भागात अजून झाडायला येत नाही, कधीच दिसत नाही.
अरे बापरे. मग हे हे ही स्वच्छता होतच नाही.
कधीच नाही नाही.
नगरपालिकेचे कामगार कोणतेही इथं झाडायला येत नाही. कचरा फक्त उचलून नेतात.
हा.
आमचे जे वॉचमन असतात ते घेतात कचरा उचलून, ते देतात त्यांना. पण झाडायला आता ह्या भागात येतो, आम्ही मतदान करतो म्हटलं म्हटलं आमच्या बिल्डिंगच्या भागांमध्ये प्रत्येकीची यायला पाहिजे, ते येत नाहीत कोणीच तिथं.
स्वच्छता करायला पाहिजे. हो.
म्हणजे स्वच्छतेच्या बाबतीत बोंबे, रस्ता चांगला नाहीये, पाणी कमी दाबाने येतं.
बापरे.
मग आता हे जर प्रश्न मूलभूत गरजा आहेत ह्या, मला हे म्हणायचं, ह्या मूलभूत गरजा आहेत, ह्या तुम्ही पूर्ण करा ना आधी.
ह्या मूलभूत गरजा आहे नागरिकांच्या.
त्या पूर्ण करीत नाही आहेत आणि न भेटायला येतात, बोलवा येतात, पण नंतर पण त्यांनी जसं आपल्या प्रभागातून आपल्याला निवडून दिलंय तर त्या प्रभागाला नंतर भेट देऊन त्यांनी तिथल्या सुधारणा करण्याकडे पण कल दिला पाहिजे.
Great, great.
ह्या गोष्टी घडल्या तर आहे. मग नगरसेवक हा असा असला पाहिजे ना की या प्रभागात या तुम्ही प्रॉब्लेम समजून घ्या आणि नंतर त्याच्यावर कार्यवाही करा.
काय प्रॉब्लेम आहेत? हा.
मत दिलं म्हणजे किंवा निवडून आलं म्हणजे काम संपलं असं नाही.
असं होत नाही.
आणि म्हणून ह्या सगळ्या समस्या जर आहेत ह्या विचारात घेतल्या पाहिजे. महिलांच्या सुद्धा समस्या तशा फार आहेत. इथं महिलांना आपण म्हणतो सुरक्षित आहोत आम्ही, आता मोठ्याला आहेत <laughs> आम्ही सुरक्षित आहे, पण तसं जर पुण्याच्या इकडून तुम्ही भागात पाहिलं तर महिलांची सुरक्षितता ब- वाईट परिस्थिती आहे.
हा, पण जॉ जॉबला जातात, तरुण आहेत. हा.
मुलींना जायला यायला सुद्धा खूप त्रास होतो. मग माझं काय म्हणणं आहे की जरा पोलिसांची व्यवस्था असावी. आता या बिकानेर इथपासून बिकानेर चौकात जातो, आता कधीतरी ते वा- वा- पोलीस असतात, ट्रॅफिक पोलीस, कधी नसतात पण.
नाही, रात्रीचे तर नसेलच.
आणि ह्या भागात आता अशी गर्दी होती की जर बिकानेर पासून निघाला ना तर फक्त ह्या आमच्या एवढ्या इथपर्यंत यायला दीड तास लागतो रात्री.
गर्दीमुळे ट्रॅफिक.
मग माझं काय म्हणणं तिथं एक तर ट्रॅफिक पोलीस पण ठेवा तुम्ही पुढं पण आणि चौकात पण ठेवा, म्हणजे ट्रॅफिक कमी होईल. कारण इकडं राहणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे, नोकर नागरिक म्हणून राहणाऱ्यांची.
खरं. हो हो
मग ह्या समस्या सुटल्या गेल्या पाहिजेत, नाही तर काय उपयोग आहे मग त्याचा, काहीच होत नाही.
बरोबर. कारण निवडणुका येतात आणि जातात.
मग म्हणजे अगदी त्रस्त आहेत लोक, दररोज म्हणतात की अरे इथपासून यायला एवढा वेळ लागलाय, व आवाज केला तरी काही उपयोग होत नाही ना. मग हे मग हे नगरसेवकांनी सोडवायचे प्रश्न आहेत सगळे.
घरी तो माणूस किती वेळ देणार? ग्रेट, चांगलं बोललात तुम्ही.
<laughs>
काय सांगाल काकू?
मी मोहिनी केळकर.
बर.
मी नवीनच आले पण बोलते थोडस.
हो हो हो, बोला. बोलण्यासाठी आलो आम्ही. हा.
प्रश्न तोच आहे, हिनी जे सांगितलं ना आता, हे कचरा वगैरे आणि ट्रॅफिक. दुसरी गोष्ट, dsk ला घाटामध्ये थोडीशी सुरक्षा हवी. रात्री बेरात्री मुलं येतात, मुली येतात ऑफिसमधनं, पण थोडीशी सुरक्षा हवी ना इथे. आणि घाणेरडेपणा खूप असतो.
तो घाणेरडेपणा जरा जपायला हवा. आणि कसं नगरसेवक नगरसेवक असून थोडीशी
मुलं मुली खूप येतात, लांब लांबची.
प्री वेडिंग शूटिंग आहे ना, ते बऱ्याच वेळेला या इथल्या भागात होतो.
काळजी घ्यायला हवी. हा,
इथं
या भागात होते
मग कुणी अडवत नाही यांना?
गणपती मंदिरात आम्ही लोकांनी बोलून आम्ही बोलतो,
नाही. आणि मुलं मुली तर अक्षरशः चाळे करताना दिसतात.
आणि
या आम्ही इथं बोलतो म्हणून इथलं कमी झाले, पण इथं
हो, आम्ही इथे येऊच देत नाही.
आणि हा जो कट्टा असतो ना इथे, इथे इथे जाऊन बघायचं सगळं.
सुद्धा पण आता इथे ना वर प्री वेडिंग शूटिंगला येतात. इथं बर आले ना तर आम्ही म्हणतो हे अहो मंदिर आहे, इथं काय प्री वेडिंग शूटिंग करू नका.
आता कमी झाला आमच्यामुळे, कमी
तर हे सगळं असं बारकाईने लक्ष द्यायला पाहिजे.
आता कमी झाले कारण आम्ही बाया लेडीज बोलतो ते.
नुसतं तुम्ही मतदान असणार तेव्हा तुम्ही येणार दाराशी, तेव्हा तुम्ही आमचे मतं मागणार, हे करणार, असं नको. आणि मध्ये येऊन थोडी चौकशी करायला पाहिजे. एकदा तुमचं मतदान झालं की तुम्ही गायब होऊन जाता, का गायब होता?
दिसतच नाही नंतर.
पण तुम्ही पब्लिकची विचारपूस तर
आणि मी आम्ही
आणि इव्हन नागरिकांनाही माहिती नसतं कोण नगरसेवक आहे.
करा. नागरिक हा कोण नगरसेवक आहे. दुसरा प्रश्न पाण्याचा,
आम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, आम्ही राजकीय पक्षापेक्षा हे सांगतो, म्हणजे कोणताही
हो.
दुसरा प्रश्न येतो पाण्याचा.
पक्ष येऊ द्या, त्यांचे कोणता पक्ष येऊ द्या, आम्हाला ते नाही.
पाणी पण रेग्युलर पाहिजे. हे टँकर तुम्ही आणता, टँकर टाकता, हे करताय, असं नको ना. नगरपालिकेचे काही तर काळजी पाहिजे की नाही कॉर्पोरेशनचं वगैरे सगळीकडे हे करण्याचं, असं होत नाही. ते सगळं व्हायला पाहिजे. नुसतं हे नगरपालिका कोणत्याही निवडणुकी आल्या की तेवढ्यापुरता सगळेजण येतात आहो, नुसतं नंतर कुठे डुंकुणी बघत नाहीत ना कोणी काही, मग संपला विषय. आपण त्यांच्या मागे परत धावायला जात नाही ना की का हो तुम्ही आला होता, तुम्ही तर काय असं बोलला तसं, असं नाही होऊ शकत. तर त्यांनी आवर्जून बारकाईने लक्ष द्यायला पाहिजे की नाही हे सोयी करायला पाहिजे.
आणि
आणि एकदा राऊंड मारायला पाहिजे ना त्यांनी की काय यांचा प्रश्न काय आहे इथे, हे बघायला पाहिजे इथे की काय अडचण आहे बा यांची इथे.
आणि मुला मुलींवर पण
dsk मध्ये फार आहे, घाटामध्ये तर भयंकर भीती आहे हो. रात्रीच्या वेळेला तर भयंकर आहे.
आणि आणि हा विषय आवाजही उठवला जात नाही.
कोणी आवाज तेवढा, कोण आवाजाकडे लक्ष देणार आहे, कोणी देत नाही.
जे बोलतो तो वाईट होतो मॅडम, जो बोलतो तो वाईट होतो.
जो बोलतो तो वाईट होतो ना हो. आता समजा आम्ही बोललो, अगं बाई ह्या असं होतं ना, ते असं नको व्हायला,
आज आता तुम्ही आम्हाला घेतलं बोलणार वाईट होणार.
पण ही ही कुठली मुलं मुली येतात काय?
असं ठाम. अरे डीएस वरची ना, आता आम्ही वरती राहतो dsk ला, पण कुठले पण येते, कुठलेही
काय माहिती आता कुठले येतात, कुठले पण येतात, कुठले पण येतात,
लांब लांबची गाड्या घेऊन येतात.
येतात. अरे हिल स्टेशन झाले मुलां मुलींकरता ग.
आणि फोर व्हीलर मध्ये
कुठं कुठले येतात,
पण आपल्याकडे वॉचमन नाही इथे.
वॉचमन आहे, कसले वॉचमन?
कुठले येतात.
एक वॉचमन इथे इथे पाहिजे खरं म्हणजे वॉचमन या dsk ला दोन्हीकडून.
हो हो बरोबर.
मोठी सोसायटी आहे ना, तर मेन गेट हे आहे, इथूनच प्रवेश होणार. इथे सगळे चांगले वॉचमन पाहिजे समोर, ही काळजी घ्यायला पाहिजे.
लाईटही नाही. लाईट नाही आणि
आणि हे ना सगळ्यात महत्त्व, कचऱ्याची दुर्गंधी एवढी आहे रस्त्याने चाललं की.
ह्या कोपऱ्याला लाईटही नाही.
खूप आहे.
आणि मग माझं काय म्हणणं आहे, जेव्हा तुमचे रोगांचे प्रसार होतात, मग डेंग्यू होतोय, मलेरिया, तुमचे मग फवारणीचे जे औषधांची आहे ती तुम्ही घरोघरी जाऊन करा ना. एकदा डेंग्यूचा रुग्ण निघाला की मग फक्त येतात आणि फवारणी करतात. त्याच्यापेक्षा तुम्ही साथीचा प्रसार होऊ नये, ती दुर्गंधी काढा तिथली घाण आणि
कचरा मुळात काढायला पाहिजे.
आणि मग याच्यामुळे काय होतं, कोणी कोणी अहो मतदान द्यायला सुद्धा जात नाही पब्लिक.
सगळीकडे तुम्ही जंतुनाशकाचा मारा करा.
मग असं
मग हे राग
म्हणून जात नाही,
वाटतं काय करतात हे लोक, काहीच तर करत नाही,
राग डोक्यात असतो.
उदासीन मतदान म्हणून आहे.
उगीच येतात आपले तोंड वाजवतात आणि मग त्यांना मत द्या, जात नाही.
उदासीन मतदान आहे सगळं,
मग ते मतं कमीच पडतात ना, कारण मग तुमचे महेच चांगलेच नाही ना, काही वागणूक नाही चांगली, काही व्यवस्थित करणं नाही,
भेटायला आले
पन्नास टक्के चाळीस टक्के पण
भेटायला येत नाही, करणे, मग कसं करणार आहे ना. असं असं नको व्हायला. जे कोणी उभं राहिलं त्यांनी काळजीपूर्वक मतं मागायला जरी गेलात तरी जे काय तुमच्यावर
उदासीनता आहे मताच्या बाबतीत,
त्यानंतर या.
जबाबदारी आहे तर नंतरही तुम्ही या, निवडून आल्यानंतरही तुम्ही एकदा दाखवा की चला तुमच्या यांनी आम्ही निवडून आलोय, पण आम्ही नक्की लक्ष देऊ बा, आणि तुमच्या ज्या समस्या आहेत त्या आम्ही सोडवू. हे तर त्यांनी म्हणायलाच हवं ना असं. तर तर मग पुढच्यानी कोणत्या वेळात तुम्ही उभा राहिला तर वाटेल ना, अरे नाही नाही यांनी तर काम खूप छान केलंय, आला ते घरापर्यंत, असं होतं ते.
उदासीन मतदान आहे फक्त यांनी केलं.
पण असं नाही होतं ग.
नऊ दिवस नको आहे आपल्याला, आपल्याला पूर्ण पाच वर्ष काम करताना
निवडणूक आहे, हा नऊ दिवस नको आहे, हा पाच वर्ष
काम केलं पाहिजे.
पाहिजे.
तुम्ही पाच वर्षामध्ये दाखवून द्या ना, नाव काढा ना तुम्ही, म्हणू द्या ना पब्लिकला वा काय होते वा, हे तोंडातनं वाक्य यायला पाहिजे ना, असं होत नाही अगं, असं आहे.
राईट राईट राईट.
आता हा रस्ता किती घाण आहे इकडचा, सगळा उधळला ना सगळा, हा सगळा
तेच मी इकडनंच बघितलं.
तुम्हाला सांगितलं ना, रस्ता तो काहीच नाही.
उधळलाय रस्ता. आणि कचरा बापरे, त्या मंगल कार्यालयाच्या तिथे तर असा वास येतो. आणि दुसरी गोष्ट, हे मंगल कार्यालयवाले हे असं खरं म्हणजे खूप मध्ये झालंय. तिसरी गोष्ट, जे काय ते सगळा कचरा मंगल कार्यालयाचा तिथेच टाकून देतात,
हॉटेल आणि मंगल
बाहेर टाकतात,
येणारे जाणारे तो वास सुटतो, मग तो पब्लिकला सहन घाण.
कार्यालय, हॉटेलचं पण आहे.
तिथे बस स्टॉप आहे, त्या बस स्टॉपवर सगळेजण उभे राहतात, तो वास मग असं करून,
नाकाला असं पकडून.
हो,
आणि मग तो घाणेरडेपणा, ते जंतू, ते सगळं होतं ना, असं सगळ्या गोष्टी. ते हे जरा आवर्जून बघायला हवं ना. हा कचरा तर खरं म्हणजे सगळ्या नगरपालिकेवाल्यांना दिसायलाच हवा,
बरोबर.
आणि मुख्य जिथे जातोय.
तिथे जो कचरा पडतो. आणि तिसरी गोष्ट, त्यांच्यावर कारवाईच करायला पाहिजे ना की तुम्ही एवढा मोठा कचरा बाहेर टाकताच कसा, हे तर टाकायलाच नको.
असं काय टाकू देतात आणि ही परमिशन नाही आहे त्यांना.
सडकं बिडकं काही हार बिर हे नको ना टाकायला तिथे, त्यामुळे मग रस्ता अडतो ना, त्याच्यामुळे अरुंद होतो, वाहनांना त्रास होतो, चालणाऱ्यांना त्रास होतो.
आणखी ट्रॅफिक. हो, खरं.
तर हे सगळं नको व्हायला असं मला वाटतं थोडंसं.
बरोबर आहे. काकूंनी त्यांचं प्रखर मत मांडलेलं आहे. काय सांगाल तुम्ही?
हो, मी मी तेच सांगेन की तो बिकानेर ते इथपर्यंत रोड खूप खराब आहे आणि पावसाळ्यात तर खूप बेकार हालत असते तिथे. टू व्हीलरला सगळ्या म्हणजे फोर व्हीलरला सगळ्याला प्रॉब्लेम येतो. पायी चालणाऱ्यांना तर शक्यच नाही, कारण तो रोड पहिले होणं महत्वाचं आहे.
सो रस्ता चांगला असायला पाहिजे
हो, आणि साईडला जे कचरा हे सर्व पब्लिक पण कचरा टाकतं, कार्यालयाचा तर विषय आहेच आहे.
आणि ते बाहेर नेऊन टाकून देतात.
हो, मग आता जे टाकलेलं आहे पब्लिकनी टाकलेलं आहे, बरोबर आहे ना. इथे राहणारे पब्लिक आहे ते, म्हणजे आम पब्लिक पण आहे ते, त्याच्यावर पण बंदी आणली पाहिजे तुम्ही.
हा हा. घरातला रस कचरा बाहेर आणून टाकायचा रस्त्यावरती,
हो हो, आणि पाण्याचा पण आता आम्ही गणेश नक्षत्राला राहते इथे, आमची सोसायटीच मोठी आहे, जवळजवळ अडीचशे फ्लॅट आहेत. मग आम्हाला कॉर्पोरेशनचं पाणी पुरतच नाही, मग टँकर, मग टँकरचं
टँकर
मग मी हेच सांगितलं तुम्हाला, टँकर पहिला प्रश्न तर बारा महिने टँकर आणावा लागतो, नगरपालिकेचं पाणी पुरत नाही, येत नाही.
पाणी आणि ते टँकर आणि कॉर्पोरेशनचं पाणी काय होतं, मिक्स होतं पाणी, दोन्ही पाणी मिक्स होतं ना. मग कॉर्पोरेशनचं आणि टँकरचं पाणी मिक्स झाल्यावर मग तब्येत बिघडतात मग.
आणि तब्येती बिघडायला कारण काय, पाणीच आहे ना,
आणि
हो, पाण्याचा पण विषय आहे, रोडचाही विषय आहे, स्वच्छतेचाही विषय आहे, म्हणजे ट्रॅफिक जाम होतो
पाणीच तुम्ही नीट दिलं नाही तर मग कसं होईल ना, पाणी द्यायला हवं.
ट्रॅफिक.
आणि पावसाळ्यात तर खूपच त्रास होतो पावसाळ्यात.
काय सांगता काकू, काय सांगाल तुम्ही याचं?
काय ना, माझं पण हेच आहे म्हणणं. हा रस्ता वगैरे,
हो, सर्वांचे समस्या.
रस्ता आणि पाणी, टँकरचंच पाणी येतं इकडे,
हा हा पाणी घाण. हो हो, टँकरचच आहे आणि घाण रस्त्याने.
अस्वच्छता खूप आहे.
हो, खूपच आहे.
तर ही D S K विश्व धायरी या एका हिल स्टेशन असं होतंय की काय, बरेचसे लोक प्री वेडिंग म्हणून ह्या भागामध्ये येतात, तरुण तरुणी इथे येऊन अश्लील चाळे करतात असंही काही नागरिकांचं म्हणणं आहे. शिवाय या भागामधला कचरा ही फार मोठी समस्या आहे. रस्त्यावरती कचरा अनेक दिवस पडून असतो, मग त्यातून दुर्गंधी होते आणि मग रोगराई पसरते असंही सगळ्यांचं म्हणणं आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे तो रस्त्याचं काम जे आहे अतिशय खड्डे असलेला, त्याचं डांबरीकरण रात्रीतून होतं आणि दुसऱ्या दिवशी ते उखडलेलं असतं. अशा बऱ्याच समस्या dsk विश्वातल्या नागरिकांना सहन करावं लागतं आहे. आपण अ, वेगवेगळ्या भागातल्या नागरिकांच्या समस्या जाणून घेतोय. खरं तर dsk विश्व ही खूप नावाजलेली मोठी सोसायटी आहे आणि अ, खास लोक इथे अ, शहरापासून दूर होऊन, असं की शहरातला दगदग नको म्हणून इथे घरं घेतली होती, पण आत्ता ह्या भागामध्ये प्रचंड दुर्गंधी, प्रचंड कचरा आणि पिण्याच्या पाण्याचं म्हणूयात की कॉर्पोरेशनचं पाणी इथे त्यांना मिळत नाहीये, टँकरचं पा टँकरचं पाणी त्यांना मिळतं. अशा बऱ्याच समस्यांवरती इथल्या नागरिकांनी आपल्याशी चर्चा केली आहे.